जर तुम्हाला पुत्र झाला तरच तुम्हाला उत्तम गती मिळते किंवा स्वर्गाची प्राप्ती होते, जर तुम्हाला पुत्र नाही झाला तर नाही होत.
हां. बरं.
तर मग स्वामी चिडले. एक स्त्री आली, ती तिच्या अंध मुलाला घेऊन आली.
बरं.
ती काही बोलली नाही, पण तिथे एक स्वामींचे शिष्य होत्या, त्या उपस्थित होत्या. त्यांनी मनोमन स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, या साध्वी स्त्रीच्या इच्छा पूर्ण करा किंवा तिच्या अडचणी दूर करा, असे त्यांनी प्रार्थना केली.
हां.
स्वामी स्वतःहूनच म्हणाले त्यांच्याकडे बघून की पाच राक्षस येतात, ते आल्यानंतर आपण बघू. तर स्वामी त्यांना म्हणाले, कुंभारा, तुझ्या नावाची चिठ्ठी आली आहे. असं ते म्हणताच त्यांना एक अकराळ विक्राळ आकृतीचा काळा भयंकर दिसणारा एक पुरुष दिसला.
बरं.
मग त्यांना लक्षात आलं की तुझ्या नावाची चिठ्ठी आली आहे म्हणजे आता तुझा मृत्यूयोग आलेला आहे.
हं.
स्वामी त्यावेळेला एका पितळी मुखवट्याबरोबर खेळत होते आणि तो मुखवटा त्यांनी त्यांच्याकडे, त्या व्यक्तीकडे टाकला. तो त्या व्यक्तीने तो मुखवटा घेतला आणि त्या त्या मुखवट्याचा स्पर्श होताच सोलापूरमध्ये हा मुखवटा आजही आहे. त्यावेळेला स्वामींनी स्वतःहून एक गोष्ट सांगितली आणि हा मला हा एक प्रसंग निक्षून सांगावासा वाटतो, खूप छान वाटतं मला हे. त्यावेळेसचं जे Akkalkot होतं ते बऱ्यापैकी छोटं होतं, आता बरंच मोठं आहे.
हां.
गावाबाहेर एक राम मंदिर आहे, त्या राम मंदिराच्या जवळ तर समाधीच्या वेळेला देखील स्वामी कसे सगळ्यांचा विचार करत होते त्यातला हा भाग मी तुम्हाला सांगतो. ते बरेच दिवस आधीपासून स्वामी काय अन्न पाणी काही ग्रहण करत नव्हते. त्यांनी जेवढे सांगितले होते ते सगळे प्राणी ते म्हणाले की आमच्या समक्ष आणा. मग स्वामी थोडं हात पाय त्यांचे लडबडत होते, ते त्या तयारीत होतेच की ते आता देह ठेवणार आहेत पूर्ण. तर अशा प्रकारे स्वामींनी देह ठेवला, पण इथे अंत नाही.